नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या होऊन पंधरा दिवस नुकतेच उलटून गेले आहेत. तर इकडं धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यात असणाऱ्या जवळगा मेसाई येथील सरपंच नामदेव निकम यांच्यावर काल रात्री उशिरा प्राणघातक हल्ला झाल्याची घटना घडली आहे. हा प्राणघातक हल्ला होण्यामागचं कारणही नामदेव निकम यांच्या मते पवनचक्की चक्कीचा व्यवहारच असावं असं ते सांगतात. मात्र त्यांनी पोलिसात जी काही तक्रार दिली आहे त्यात त्यांनी त्याचा उल्लेख केला आहे की नाही हे कळू शकलेलं नाही. मात्र जिल्हा पोलीस अधीक्षक संजय जाधव यांनी जिल्ह्यात कोणाचीही दादागिरी खपवून घेणार नाही, इतर बिहार बिहारसारखं वातावरण धाराशिव जिल्ह्यात अजिबात येऊ बनवू देणार नाही असं आश्वासित काल आज पत्रकार परिषदेत करून परिषद घेऊन केलं आहे. मात्र त्यांनी नामदेव निकम यांच्या तक यांची यांचा यांनी कोणावर संशय व्यक्त केला आहे की नाही हे स्पष्टपणे सांगितलेलं नाही. उद्या संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ बीडमध्ये आक्रोश सर्वपक्षीय आक्रोश मोर्चा निघणार आहे. या मोर्चात खासदार शरदचंद्रजी पवार, आमदार जितेंद्र आव्हाड, आमदार सुरेश धस, संदीप क्षीरसागर आणि मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हेही सहभागी होणार आहे. जसं हिवा विधानसभेचं हिवाळी अधिवेशन सुरू झालं आहे तसं आष्टीचे भाजपचे आमदार माजी मंत्री राहिलेले सुरेश धस यांनी दररोज कुठलं ना कुठलं प्रकरण उघडकीस आणणं चालूच ठेवलेलं आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण जे की ते त्यांच्या जिल्ह्यातील घटना असल्यामुळं त्यांनी दररोजच लावून धरलं आणि त्यावर मुख्यमंत्र्यांना उत्तर पण द्यावं लागलं आहे. या ह्याच्यात सुरेश धस हे जाणून बुजून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार पक्षाचे असलेले मंत्री धनंजय मुंडे यांना बद बदनाम करण्याचं आणि त्यांना रा त्यांना राजकारणातून उठवण्याचा कुणाची तरी त्या सुरेश धस यांनी सुपारी घेतली आहे की काय असा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे विधान परिषद सदस्य आमदार अमोल मिटकरी यांनी केला. याला सुरेश धस यांनी लागलीच उत्तर दिलं आहे. अमोल मिटकरी, बाळ तू लहान आहेस, मी वडीलकीचा सल्ला देतो, तू माझ्या नादी लागू नको. माझा नाद करशील तर मी तुला मी काय आहे हे द नक्कीच दाखवून देईल, असा सज्ज सज्जड दम दिला आहे. त्यामुळं आरोप प्रत्यारोप संतोष देशमुखाच्या हत्येच्या प्रकरणाहून राजकीय वातावरण जास्त तापल्याचं सध्या दिस दिसून येत आहे. धाराशिव शहरातील पोद्दार इंटरनॅशनल स्कूल नजीक सहावीच्या वर्गात शिकणारा सोनवणे नावाच्या विद्यार् विद्यार्थ्याचा अपघात होऊन तो जागीच ठार झाला होता. याच्या निषेधार्थ आणि सोलापूर धुळे महामार्गाचं काम करणारी आर बी आय कंपनी आणि नॅशनल हायवे अथॉरिटी यांना जागं करण्यासाठी म्हणून बारा डिसेंबरला शहरातील नागरिक आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख सोमनाथ गुरव आदी आदींच्या नेतृत्वाखाली रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं आणि या याच्यात त्यांनी सर्व्हिस रोडचं काम तात्काळ करा, जिथं सुरक्ष सुरक्षेची कारण गरज आहे तिथं सुरक्षेचे सर्व साधनं निर ही करा असं हे केलं होतं. त्यावेळेस आर बी आय आणि नॅशनल हायवे अथॉरिटीनं आम्ही हा सुरुवातीला तरी पोद्दार इंटरनॅशनल स्कूल ते जुना उपळा रोड असा रस्ता म्हणजे सर्व्हिस रोड तातडीनं करून देऊ हे केलं होतं. त्यांनी त्यासाठी पंचवीस डिसेंबरपर्यंतची मुदत मागितली होती. मात्र या कंपनीनं अगदी वेगानं काम करत एकवीस डिसेंबरलाच हा सर्व्हिस रोड पूर्ण केला आहे. यावरून आंदोलनकर्त्यांच्या मागणी मागणीला यश आलं असून आंदोलनाचं फलित यशात झाल्याचं दिसून आलं आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.